नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. ईद-ए-मिलादुन्नबी व सार्वजनिक गणेशोत्सव हे दोन्ही सण एकत्रित आल्याने कराड शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन 22 तारखेला ईद ए मिलादुन्नबीचा सण साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. कारण कराड शहराची ओळख ही नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचे आहे. आज दिनांक 22/9/2024 रोजी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त कराड शहरातून मुस्लिम बांधवांच्याकडून जुलूस काढण्यात आला होता. कराड शहरातील जामा मस्जिदपासून चावडी चौक, आझाद चौक, दत्त चौक, ST stand, Mahatma Jyotiba Phule चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कन्या शाळा आणि पुन्हा जामा मस्जिद येथे जुलूसची सांगता करण्यात आली. या अनुषंगाने कराड शहरातील विविध मंडळांच्याकडून ईद ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. यातच इनाम मोहल्ला, यादगार ग्रुप, कार्वे नाका परिसरातील नागरिकांनी ईद ए मिलाद निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला. हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत आरोग्य शिबिर तसेच दूध वाटप देखील केले.
आज कराड संपूर्ण शहराच्या वतीनं एक शाही दरबार मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर कार्वेनाका परिसरातून मोठ्या संख्येने हिंदू व मुस्लिम या दोन्ही बांधवांनी एकत्रित येऊन समाजाला एक चांगला प्रेरणा देणारा एक निरोप या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ज्या मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला आम्ही मानणारे आहोत, त्यांचा निरोप, त्यांनी दिलेलं शांततेचं प्रतीक, त्यांनी वागणूक, त्यांचे आचरण हे कसे असले, कसले होते आणि त्यांनी कसं आपण वागलं पाहिजे याचं एक आम्हाला त्यांनी उत्तम एक धडा शिकवून दिलेला आहे. तोच अमन व शांतीचा आम्ही सर्व हिंदू मुस्लिम मित्रांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त या आजच्या प्रोग्रामामार्फत, ईद मिलादुन्नबीच्या या प्रोग्राममार्फत आम्ही या ठिकाणी लोकांना आवाहन केलेलं आहे. लोकांना एकत्रित येऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपण काम करण्याचं ठरवलेलं आहे. मी पुन्हा एकदा या DYSP साहेब अमोल ठाकूर साहेब असतील, कराड शहराचे PI असतील, त्याचबरोबर या एरियाचे मखदूम साहेब असतील व विविध प्रशासनाचा, त्याचबरोबर हस्ते परहस्ते ज्यांनी ही शांतता रॅली व हा कार्यक्रम होण्यासाठी सहकार्य केलं, मी यांचं धन्यवाद व आभार मानतो. आणि मी एकच सांगेन की या देशामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर या हिंदू मुस्लिम व सर्व धर्मांनी एकत्रित राहण्याची गरज आहे. जे काही लोक बिघडवत आहेत, मी त्या सर्वांना विनंती करेन की देश जोपर्यंत मजबूत होणार नाही तोपर्यंत विकास होणार नाही. आपला देश 2024 हा वर्ष या सर्वात जास्त युवक असणारा देश झालेला आहे आणि सर्वात जास्त युवक त्या देशाचे असती तो देश हा महासत्तेच्याकडे चाल करत असतो. त्यामुळे या युवकांना एक चांगलं मार्गदर्शनची गरज आहे, या युवकांना नोकऱ्यांची गरज आहे व या युवकांना बरोबर घेऊन देशाचं मोठं व्यवस्थितपणे डेव्हलपमेंट असे व विविध करण्याची गरज आहे. तर मी पुन्हा एकदा आजच्या या eid मिलादुन नबीच्या वतीनं व संपूर्ण कार्वेनाका परिसर, सुमंगल नगर या सर्व परिसराच्या नागरिकांच्याकडून आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजच्या या eid मिलादुन नबीच्या औचित्य साधून या ठिकाणी युवकांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर रक्त शिबिर सुद्धा आयोजन केलं होतं व त्याचबरोबर या परिसरामध्ये एक दूध वाटपाचं चांगलं आयोजन या ठिकाणी सुमंगल कार्वेनाका परिसर व त्याचबरोबर या ठिकाणी राहणाऱ्या सर्व समस्त नागरिकांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन व धन्यवाद व्यक्त करतो.